नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर माझ्या सगळ्या गोड ताई आणि मैत्रिणींना हे सांगणं आहे की आज आज म्हणजे आज आहे गुरुवार, म्हणजे मी व्हिडिओ उशीरला तुमच्या तुम्हाला पाठवत आहे. तर आज आहे गुरुवार आणि पंधरा ऑगस्ट. तर आज माझ्या बाबतीत खूप चांगली एक गोष्ट घडलेली आहे आणि खूप आनंदाची गोष्ट आहे. मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की मला माझ्या बाबतीत असं घडेल. तर मी ती काय आहे हे लवकरच तुमच्यापर्यंत शेअर करेन. त्याच्यासाठी मला अगोदर अक्कलकोटला जायचं आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला तिथून फोटो किंवा ती काय आहे ती मी नक्की शेअर करेन. तर आणि दुसरी एक गोष्ट सांगायची आहे की तुमचा सगळ्यांचा मला खूप छान प्रतिसाद मिळत आहे. खूप म्हणजे खूप तुम्ही सगळेजण माझ्यावर मनापासून प्रेम करत आहात, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद. आणि मला वाटतंय माझे आत्तापर्यंत कुंचम सात हजार धनलक्ष्मी कुंचम सगळ्यांपर्यंत पोहोचलेले आहेत. तर त्याच्यासाठी सुद्धा धनलक्ष्मी मातेची आपल्या सगळ्यांवर अखंड कृपा आहे आणि सगळ्यांवर अखंड कृपा राहणार आहे आणि राहो अशीच मी सुद्धा आपल्या धन धनलक्ष्मी मातेच्या चरणी प्रार्थना करते. तर मैत्रिणींनो, तुम्ही तुम्हाला ज्या मी धनलक्ष्मी कुंचमच्या सेवा सांगत आहे त्या तुम्ही सगळेजण करत आहात आणि तुम्हाला सगळ्यांना खूप छान रिझल्ट येत आहे. आणि कितीही जर आपण मॅसेजद्वारे जर सांगितलं तर ते कळत नाही किंवा व्हिडिओद्वारे जर सांगितलं तरीसुद्धा कळत नाही. पण ज्या वेळेस तुम्हाला फोनवर बोलल्यानंतर जे समजतं, जे तुम्ही मला प्रतिसाद देतात, जे तुम्ही मला सांगता की ताई फोनवर बोलल्यावरच आपलं जे व्यवस्थित, तर मला एकेका ताई ज्या बोलतात त्यांच्या जे म्हणजे आपल्यामध्ये जे नातं निर्माण झालेलं आहे, जे आपल्यामध्ये बोलणं होतं, इतका वेळ आपण बोलतो, ते मला खूप आश्चर्य वाटतं की इतक्या कमी वेळेमध्ये इतके छान आपले नातेसंबंध तयार झालेत. आणि हे सगळं फक्त आपले श्री स्वामी समर्थ महाराजांमुळे झालेलं आहे आणि धनलक्ष्मी कुबेर कुंचम यांच्यामुळे मला भरपूर आज अशा माझ्या आयुष्यामध्ये लक्ष्मी रूपामध्ये तुम्ही सगळ्याजणी आलेले आहात. तर तुमचे सगळ्यांचे मी खूप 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 धन्यवाद देते. तर बघा, आज आहे गुरुवार आणि ही गुरुवारची मी पूजा करत आहे आणि आज भरपूर धनलक्ष्मी कुंचम म्हणजे सेवा करायची, सिद्ध करायची आहेत आणि माझे आज दिवस माझा अख्खा जाणार आहे. तर मी उद्या शुक्रवारी सगळ्यांची पॅकिंग करणार आहे आणि शुक्रवारी सगळ्यांना पार्सल मी म्हणजे पार्सल करते, तिथून ते तुमच्यापर्यंत सोमवार किंवा मंगळवारपर्यंत येतील. तर ज्यांचे कोणाचं पार्सल पोचलेलं नसेल त्याने नक्की फोन करा किंवा मॅसेज तरी करा. पण ज्या वेळेस आपण फोनवर बोलतो, आपल्यामध्ये जे संवाद होतात, जे तुमच्या घरातील काही प्रश्न आहेत किंवा ज्या तुमच्या काही समस्या आहेत त्या ज्या वेळेस तुम्ही मला सांगता त्यावेळेस मला असं वाटतं ना की किती आपलं एक प्रकारचं जुनं नातं आहे. आपलं जे बोलणं असतं ते मला खरंच मनाला, मी दिवसभर विचार करत असते आपलं ह्या या बोलण्यामुळेच फक्त. तर असंच फोन करत जा. असंच तुम्हाला जर कुठली शंका असेल तर तुम्ही नक्की फोनद्वारे विचारू शकता किंवा बोलू शकता. कुठलीही समस्या पैशाने सुटत नाही किंवा कुठल्या ह्याच्याने, पण माणसानं दोन शब्द ज्यावेळेस प्रेमाने आपण बोलतो त्यावेळेस त्या पुढच्या माणसाला थोडंसं तरी समाधान वाटतं. ह्याच्या याचं मला खूप समाधान वाटतं की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवता, माझ्यावर भरवसा ठेवता, मला आपलं म्हणून तुम्ही ज्या गोष्टी माझ्यासोबत शेअर करता, ज्या समस्या विचारता किंवा धनलक्ष्मी कुंचमच्या तुम्ही घरामध्ये सेवा करता त्यावेळेस तुम्हालासुद्धा खूप छान वाटतं, खूप छान तुम्हाला रिझल्ट मिळतो. त्यावेळेस तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. तर ही सगळी सेवा केल्यानंतर तुम्हाला जो अनुभव आ आलेला आहे तो सुद्धा मला खूप म्हणजे खूप असं मनातून माझ्या डोळ्यातनं पाणी येतं. इतके छान तुमचे अनुभव असतात, इतक्या छान तुमच्या समस्या समस्यावर तुम्हाला उत्तर मिळालेलं असतं. तर असंच तुम्ही माझ्यावर प्रेम करत राहा हीच मी धनलक्ष्मी माता आणि श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करते. तर आत्तापर्यंत आपल्याला धनलक्ष्मी मातेने खूप काही दिलेलं आहे आणि श्री स्वामी समर्थ माऊलीने सुद्धा खूप काही दिलेलं आहे. आयुष्यामध्ये आपल्याला फक्त छान सेवा करायची आहे, साधी भोळी सेवा करायची आहे आणि ही साधी भोळी सेवा आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस खरोखर लक्ष्मी माता आपल्यावर खूप प्रसन्न होते आणि लक्ष्मी माता आश लक्ष्मी मातेचा आशीर्वाद जो असतो तो आपल्यावर अखंड राहणारच आहे. तरी बघा सगळ्यांचे धनलक्ष्मी कुंचमची सेवा झालेली आहे. तुपाची दिवे समोर मी लावलेले आहे, जे मी बनवते तेच लावलेले आहेत. आणि आपल्याकडं एक नवीन प्रोडक्ट आलेला आहे ते म्हणजे नवरत्न. जे नवरत्न आहे ते खूप स्वस्त आहे यावेळेसचं. गेल्या वेळेस जे मी मागवलेलं होतं ते थोडं महाग होतं, तर यावेळेसचं जे नवरत्न आहे ते खूप छान आणि स्वस्त पण आहे, म्हणजे सगळ्यांना परवडण्यासारखं आहे. तर जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करा किंवा व्हॉट्सअपद्वारे सांगा. पण हे जे नवरत्न आहे ते आपल्या घरामध्ये ठेवल्यानंतर म्हणजे वास्तूमध्ये आपल्या ठेवल्यानंतर ह्याचा खूप फायदा होतो आणि खूप ओरिजिनल आहेत. आणि हे मला केंद्रामधून मिळालेलं आहे. केंद्रामध्ये जे म्हणजे आता आमच्या ओळखीचे आहेत, त्यांनी सांगितलं की मी त्यांना सांगितलं अशा अशा बऱ्याच समस्या आहेत, तर मी त्यांनी सांगितलं की हे नवरत्न तुम्ही घेऊन जा आणि जे आपले सेवेकरी आहेत त्यांना फक्त एकदा वापरून बघायला सांगा, म्हणजे त्यांच्या समस्या नक्की सुटतील, त्यांच्या जे आर्थिक अडचणी आहेत त्यासुद्धा नक्की सुटतील. तर त्यांनी मला हे नवरत्न दिलेले आहेत आणि मी त्याचीसुद्धा आज पूजा केलेली आहे. आणि ज्या वेळेस मी अष्टलक्ष्मी दिवा आणलेला दुसऱ्या ताईंसाठी आणलेला त्याचीसुद्धा पूजा केलेली आहे. त्यांचंसुद्धा म्हणणं होतं, मागणं होतं की माझा धनलक्ष्मी जी दिवा आहे म्हणजे दीपक आहे त्याचीसुद्धा ताई तुम्ही पूजा करून द्या. तर सगळ्या धनलक्ष्मी कुबेर कुंचमच्या मध्ये आपला अष्टलक्ष्मी दिव्याची सुद्धा पूजा झालेली आहे. आणि अष्टलक्ष्मी दिवा किंवा जो धनलक्ष्मी आपला कुंचम आहे तो ठेवण्यासाठी जर तुम्हाला चौरंग पाहिजे असतील तर ते सुद्धा आपल्याकडे आहेत, एकदम छोटे छोटे आणि पांढरे डिझाईन केलेले आहे. आणि हा आहे अष्टगंध. तर हा अष्टगंध लावल्यामुळे जे देवांच्या आपण जे म्हणजे डोक्यावर जे लावतो, सॉरी कपाळावर जो आपण हा अष्टगंध लावतो त्यावेळेस काळे डाग पडतात किंवा असं वेगळंच त्या कलर त्या ठिकाणी येतो. तर ह्या अष्टगंधामुळे डाग पडत नाहीत आणि वास खूप म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर आहे. एका देवाला जर लावलं तर खूप छान वास येतो आणि सगळ्या देवांना लावल्यानंतर घरभर वास पसरतो. आणि आज बघा मी अष्टगंधसुद्धा तो लावलेला आहे आणि अष्टगंधाचा आणि मोगऱ्याचा असा वास सकाळपासून घरामध्ये सुटलेला आहे. तर आपला जो धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा आज खूप छान झालेली आहे. सेवा अर्धी झाली तोपर्यंतच खूप छान आपल्याला बातमीसुद्धा मिळालेली आहे. आणि सगळं झाल्यानंतर आपल्या आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर आपल्याला काहीतरी दुधाचा किंवा खडी साखरेचा किंवा साधी साखर जरी असेल तर त्यांचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. पण ज्या वेळेस तुमच्या घरामध्ये द हा कुबेर लक्ष्मी कुंचम येतो त्यावेळेस तुम्हाला अगोदर जो पार्सल येतं आपल्या घरी त्याच्यावरती तुम्हाला अगोदर गोमूत्र शिंपडायचं आहे. कारण धनलक्ष्मी कुबेर हा घरातून सिद्ध करून आलेला असतो, पण तो बॉक्सच्या आत असतो आणि बॉक्स हा किती ठिकाणी जातो, कुठून कुठून कसा कसा येतो आपल्याला माहिती नाही. त्याच्यामुळं आपल्याला आल्याबरोबर त्याच्यावरती अगोदर गोमूत्र शिंपडायचं आहे आणि त्याच्या त्याच्यानंतरच आपल्या देवघराच्या जवळ हा बॉक्स जो आहे तो ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सकाळी जमलं तर सकाळी किंवा संध्याकाळी जमेल तर संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान जर तुम्ही पूजा केली तर तुमची खूप छान पूजा होईल. आणि मी जसं तुम्हाला सांगितलंय तशी जर तुम्ही पूजा केलात तर मी सगळ्यांना ज्या वेळेस कोणाकडं धनलक्ष्मी कुबेर कुंचम पोहोचेल त्यावेळेस नक्की त्यांनी मॅसेज करायचा आहे किंवा फोन करा. मीच तुम्हाला सगळी जी सेवा करायचं आहे आणि तुमच्या घरामध्ये धनलक्ष्मी माता आल्यानंतर काय करायचं आहे हे मी सगळे तुम्हाला आत्तापर्यंत सांगितलेलं आहे आणि इथून सुद्धा मी तुम्हाला ते सगळं सांगेन.
सांगणारच आहे. कोणालाही काहीही समस्या असेल किंवा अडचण असेल तर तुम्ही नक्की विचारा. विचारल्यानंतर आप म्हणजे ज्यावेळेस आपण मॅसेजद्वारे आपल्याला काही कळत नाही त्यावेळेस आपल्याला फोनवर बोलल्यानंतर तुम्हालासुद्धा छान समजतं आणि त्याप्रमाणे तुम्ही छान पूजा करता, तुम्हालासुद्धा समाधान वाटतं. आत्तापर्यंत एकाचंही असं नाही म्हणजे मॅसेज किंवा फोन नाही की ताई माझं असं झालं आहे, पण सगळ्यांना छान अनुभव येत आहेत. घरामध्ये साधी पूजा जरी केलं तरी खूप प्रसन्न वाटतंय अशा बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. आणि सगळ्या ताईंनो मैत्रिणींनो तुम्ही.